हॅलो हाय, मी Sandhya Kulkarni. नेहमी मी रेसिपी तुम्हाला भाज्यांच्या वगैरे ह्या त्या दाखवते, पण आज काहीतरी वेगळं दाखवायचं ठरवलं. बाजारातनं लिंब मिळाले आणि स्वस्त मिळाले. या दिवसाचे लिंब खूप स्वस्त असतात, उन्हाळ्याचे लिंब खूप महाग असतात. तर लिंब साठ लिंबाचा रस साठवून कसा ठेवायचा आणि मग त्याचा प-, पटकन सरबत कसं करता येईल हे मी तुम्हाला दाखवते. आता मी बाजारातून हे लिंब आणले, हे बघा, हे लिंब छान आहेत. आता याचा रस काढून तो साठवून कसा ठेवायचा हे मी तुम्हाला सांगतेय. आता हे स्वच्छ धुवून घेतले आहेत मी लिंब. आता मी याचा रस काढतीये. हे बघा, मी आता हे सगळे लिंब चिरले आहेत. आता मी याचा रस काढतीये. पण रस काढताना ही काळजी घ्यायची की सालाचा ना कडवटपणा या लिंबामध्ये जायला नको, म्हणून फार असे हे जास्त पिळायचे नाहीत. हे काय होते मग आपण किती जरी त्याच्यामध्ये साखर घातली ना तरी ते कडूच लागते आणि मग सरबत पण आपलं कडू लागेल. म्हणून हे केव्हाही काळजी घ्यायची की हे जास्त असे हाताने जरी पिळले तरी फार पिळायचे नाही, आणि याने आपण जरी पिळले तरी ते फार असे ह्यांना पिळायचे नाही ते. हे बघा, आता मी हा लिंबाचा रस सगळा काढून घेतेय. मी आता हा वाटीभर लिंबाचा रस काढलाय. आता मी साखरेचं प्रमाण सांगते, याला किती घालायची साखर. याला शक्यतोवर न बरोबरीला साखर घालायची. वाटीभर जर रस असला ना तर वाटीभरच साखर घालायची. आणि जेव्हा आपण सरबत करतो ना तेव्हा थोडी साखर लागतेच याला. जर तुम्हाला तेव्हा सरग सरबताच्या वेळेस साखर जर लागत नसेल किंवा कमी टाकायची असेल तर आता साखर भरपूर घाला, भरपूर घालून ठेवायची. म्हणजे मग तेव्हा आपण सरबत करू ना तेव्हा साखर घालायची गरज नाही मग त्याच्यामध्ये. आता मी गॅस लावतीये आणि आता याच्यामध्ये थोडे मी कढई कोरडी होऊ देते. याला ना ओलं पाणी अजिबात चालत नाही. याच्यामध्ये पाण्याचा थोडा जरी अंश असला ना तरी हा रस खराब होतो, त्यामुळे पाणी याला बिलकुल लागू द्यायचं नाही. म्हणून मी लिंब पण स्वच्छ धुवून पुसून घेतले, कोरडे केले. आणि थोडाही पाण्याचा अंश इथे नाहीये. पाणी थोडं जरी लागलं ना तरी त्याला मग बुरशी येते त्या रसाला. हे बघा, आता मी हा लिंबाचा रस टाकलाय एक वाटी, आणि याला एकाच वाटी मी आता साखर घातलीये. तुम्हाला जर सरबताच्या वेळेस साखर घालायची नाही पाहिजे ना, म्हणजे साखर कमी घालायची असेल ना तर मग आता साखर भरपूर घालायची. पाहायला दोन वाट्या साखर तुम्ही जरी घातली तरी मग चालते. आता ही साखर ना पूर्ण विरघळवायची या रसामध्ये आणि रस छान असा उकळू द्यायचा. याचा छान पाक सारखा तयार होतो.
हे बघा, आता हा रस, लिंबाचा रस आणि साखर हे छान उकळलंय. याचा फार आपल्याला कच्चा पण ठेवायचा नाहीये आणि पाक पण होऊ द्यायचा नाहीये. असा हा मीडियम करायचा आहे. हे बघा, असा लिंबाचा रस आणि साखर दोन चारच उकळे येऊ द्यायचे, याला फार उकळे येऊ द्यायच्या नाही. आणि थंड झाला की बरणीत भरून ठेवायचा. मी आता गॅस बंद केला. हे बघा, हा मागच्या वर्षीचा रस माझा अजून व्यवस्थित आहे. तुम्हाला मी आता दाखवते. हा मागच्या वर्षी मी करून ठेवला होता. हे बघा, हा मागच्या वर्षीचा रस आहे, पण मला लिंब जरा स्वस्त मिळाले म्हणून मी परत घेतले. आणि आता हा हा पण मी साठवूनच ठेवणार, पण याच्यात नाही, आता तो वेगळ्या बरणीमध्ये मी साठवून ठेवेल. असा हा लिंबाचा रस राहतो. केव्हाही आपल्याला सरबताचं जर काम पडलं आणि लिंब घरात नसले, उन्हाळ्यात लिंब खूप महाग मिळतात, मग तेव्हा हा पटकन टाकला आणि साखर पाणी घातलं की होऊन जाते. साखर आता जर तुम्ही याच्यात जास्त घातली तर मग तेव्हा साखर घालायची काम नाही, पाणी घालायचं आपलं थंडगार आणि लिंबाचा हा रस टाकायचा, सरबत तुमचं तयार आहे. आज मी वेगळी तुम्हाला रेसिपी दाखवली. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा की माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत आहे का, कशा वाटतात, तुम्ही करून बघताय का, हे मला सांगा. बाय.